सुजय विखे पाटील हे तर भाजपमध्ये आले, आता राधाकृष्ण विखे पाटील हे सुद्धा भाजपमध्ये येणार का हा प्रश्न आहे. पण त्याचबरोबर शिवसेनेचे खासदार संजय राऊत यांनी विखे पाटीलांना शिवसेनेमध्ये येण्याचं आमंत्रण दिलेलं आहे. याआधी राधाकृष्ण विखे पाटील यांचे जे वडील आहेत ते सुद्धा शिवसेनेमध्ये होते आणि त्यामुळे त्यांना मंत्रिपद दिलेलं होतं. तर त्याचप्रमाणे राधाकृष्ण विखे पाटील यांनीही सेनेमध्ये यावं असं संजय राऊत यांनी म्हटलंय. आणि याबद्दल आमचे प्रतिनिधी उदय जाधव यांच्याशी बोलूया. उदय, राधाकृष्ण विखे पाटील यांना आपल्या पक्षामध्ये घेण्यासाठी भाजप आणि शिवसेनेमध्ये चढाओढ लागलेली आहे, काय माहिती आहे तुझ्याकडे?
जसं आपण आता बघतोच आहोत की काँग्रेसचे आणि एकूणच विधी महाराष्ट्र विधिमंडळाचे विरोधी पक्षनेते राधाकृष्ण विखे पाटील यांचाच मुलगा सुजय विखे पाटील यांचा भाजपमध्ये प्रवेश झालेला आहे.
हम्म
आता शिवसेनेने देखील थेट ऑफर दिलेली आहे की आता थेट राधाकृष्ण विखे पाटील यांनी सुद्धा शिवसेनेत येऊन प्रवेश करावा. त्यामुळे एकूणच बघतोय की विरोधकांमध्ये जी काही विरोधकाची हवा जी आहे ती आता पूर्णपणे काहीशी नाते नाहीशी होते का असं एक चित्र निर्माण झालेलं आहे.
हम्म
त्यामुळे भाजप पाठोपाठ आता शिवसेनेने देखील विरोधकांना ऑफर दिलेले इनकमिंगसाठी. आरती.
बरोबर आहे, विरोधकांना इन्कमिंग साठी सगळेच जण ऑफर देत आहेत, पण आता राधाकृष्ण विखे पाटील नेमका काय निर्णय घेणार हे पाहावं लागेल. याआधीच त्यांनी विरोधी पक्ष नेतेपदाचा राजीनामा दिलेला आहे, पण राधाकृष्ण विखे पाटील सध्या काँग्रेसमध्ये आहेत. शिवसेनेचे खासदार संजय राऊत काय म्हणाले ते बघूया.
विधानसभेतील विरोधी पक्षनेत्यांचे चिरंजीव हे जेव्हा ज्यांच्यावर तुम्ही सतत टीका आणि प्रहार करता त्यांच्या पक्षात जातात तेव्हा उद्या तुमच्यावर सुद्धा अशा प्रकारचे प्रश्न विचारले जाऊ शकतात. म्हणून राजकारणामध्ये कायम संयम ठेवायचा असतो आणि शिवसेनेवर किंवा उद्धव ठाकरे यांच्यावर टीका करताना भविष्यात आपल्याला काय वाढून ठेवलंय घरात याचं भान त्यांनी ठेवायला हवं होतं. पण सुजय विखे पाटलांचं मी स्वागत करतो. तर आणि मी ते त्यांना आवाहन करेन राधाकृष्ण विखे पाटलांना की युती झालेलीच आहे शिवसेना भाजपची, सुजय भाजपात गेलेले आहात, तुम्ही शिवसेनेत या.
सुजय विखे पाटील यांच्या भाजप प्रवेशाच्या सोबतच आणखी एक महत्त्वाची राजकीय घडामोड आज घडलेली आहे. बहुजन वंचित आघाडीचे प्रमुख